नमस्कार, मी प्रियदर्शिनी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते MaxMaharashtraमध्ये. पुण्यातली घटना तुम्ही ऐकलीच असेल, त्याचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचलेच असतील आणि अर्थात तुम्ही त्यावर आपलं म्हणणं सोशल मीडियावर जरी मांडलेलं नसेल तरी शेजाऱ्या पाजाऱ्यांशी नक्कीच डिस्कस केलेलं असेल, कारण शेवटी काही असलं तरी दोन जणांचे जीव गेलेले आहेत. जुव्हेनाईल ऍक्ट असेल किंवा अल्पवयीन असेल, पण अल्पवयीन मुलं जेव्हा नको ते काम करतात तेव्हा त्यांना खरंच दुसरी संधी द्यायला हवी का? आणि ज्या गोष्टींमध्ये जी चूक जी आहे ती मुलांची आहे, त्या मुलांच्या चुकीसाठी जेव्हा पालकांना अटक होते तेव्हा ही चूक नक्की कुणाची यापेक्षा नक्की गणित कुठं चुकलंय, आणि खास करून हे Teenagers जर ऐकत नसतील तर पालकांनी काय करायचं, असे प्रश्न या घटनेच्या निमित्ताने नक्कीच तुम्हाला पडलेले असतील आणि या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी मी आमंत्रित करते डॉक्टर राजेंद्र बर्वे यांना. राजेंद्र सरांना आपण ओळखतोच की मोठे विषय अगदी हलके फुलके करून सांगण्यामध्ये राजेंद्र सरांचा हातखंडा आहे आणि त्यामुळेच मला असं वाटतं सरांचं महत्व जे आहे ते नक्कीच जास्त आहे. सर, काल जी पुण्यामध्ये घटना घडलेली आहे, आज त्यांच्या पालकांना अटक केलेली आहे आणि या पोर्शे गाडीने दोन जणांचे जीव घेतलेले आहे. हेच महत्वाचं नाही तर याच्या बरोबरीनं ही अल्पवयीन मुलं जी आहेत ही कुठेतरी दारूंचं व्यसन त्यांनी केलेलं होतं अशा पद्धतीचे CCTV footage पण आपल्याला समोर येत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर खरं तर मला असं वाटतं की या वयामध्ये, म्हणजे आडनिडं वय आपण ज्याला म्हणतो, या वयामध्ये असणाऱ्या सगळ्याच मुलांचे पालक जे आहे ते नक्कीच काळजीमध्ये असतील, कारण आपलं मूल बाहेर काय करतंय हे पालकांना कळत नाही. आणि दुसरा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न तो म्हणजे जेव्हा मुलं ऐकतच नाही तेव्हा काय केलं पाहिजे?
प्रियदर्शिनी, प्रश्न गंभीर आहे, अतिशय गंभीर आहे. याचं कारण असं की म्हणजे एकतर दोन जणांचा जीव गेला, हिट अँड रनची केस आहे. हिट अँड रनच्या केसमध्ये कन्व्हिक्ट होणं आणि या सगळ्या गोष्टी अतिशय जिकिरीच्या कठीण असतात. त्याच्यामध्ये असं झालं, समजा आपण कल्पना करू असं काहीच झालं नसतं आणि तो मुलगा सेफ घरी गेला असता, म्हणजे काही त्याला काही नव्हतं, तो घरी गेला असता, तर उद्या याच पालकांनी किंवा लोकांनी असं म्हटलं की काय हुशार आहे बघा, या वयात सुद्धा तो उत्तम गाडी चालवतो, असं आपण म्हटलं असतं. किंवा समजा त्यालाच अपघात झाला असता दुर्दैवानं, तर आपण म्हटलं असतं की ही चूक त्या मुलाची आहे, पण त्याच्यापेक्षा त्याच्या आई वडिलांची आहे की त्यांनी हातात चावी दिलीच कशी मुलाच्या. तर त्याच्या त्याच्या मागे, पडद्यामागे ज्या घटना घडलेल्या असतात त्या खूप महत्वाच्या असतात. आणि सर्वसाधारणपणे आपण पालकांना जबाबदार धरतो की तुम्हाला समजत नव्हतं का, तुम्हाला कंट्रोल नाही का, किंवा तुम्हीच मुलाच्या हातात चावी दिली. खरं म्हणजे हा प्रश्न कठीण या अर्थाने आहे की याची सुरुवात खूप आधी होते. म्हणजे मुलाच्या मनातल्या मोठेपणाच्या, आपण खूप I have finally arrived, मी आता I am on the stage, आता मी काही करू शकतो, I can show off. कारण कार चालवणं, बारमध्ये जाणं आणि भर रस्त्यावरनं रात्रीच्या वेळेला गाडी घेऊन जाणं, याच्यामध्ये शो ऑफ जास्त आहे. म्हणजे माझ्याकडे म्हणजे मेरा बाप कौन है, मेरा बाप कौन है, मैं कुछ भी कर सकता हूं, ही जी ॲटिट्यूड निर्माण होते ना, ती ॲटिट्यूड माझ्या मते धोकादायक आहे. इथे पोर्शे कार आहे म्हणून ते खूप मोठं प्रकरण झालेलं आहे. मोटरसायकल पण असू शकते जिची किंमत पोर्शेच्या किती 1/10 असू शकेल, पण ती सुद्धा पॉवरफुल असू शकते. म्हणजे
एवढंच हार्म करू
हा, म्हणजे त्याची किंमत जरी कमी असली तरी अपघात असा होऊ शकतो. म्हणजे आपण कोणत्या गोष्टीला काय व्हॅल्यू करतो ह्याचे संस्कार आपण आपल्या मुलांवरती काय करतो आणि कोणते संस्कार मुलं स्वीकारतात, आपलेसे करतात आणि त्याच्यातली व्हॅल्यू त्यांना कळते, हे खूप महत्वाचं आहे. आणि हे अजून आपल्या समाजाला नीट कळलेलं नाहीये. म्हणजे ह्याच्यामध्ये गरीब श्रीमंत असाही भेद नाहीये प्रियदर्शिनी, असाही भेद नाहीये. आपल्याला पोर्शे कार म्हणून पटकन आपण म्हणतो की म्हणजे श्रीमंत आईबापांची अवलाद आहे, पण छोट्या घरामध्ये सुद्धा, मध्यमवर्गीय निम्न मध्यमवर्गीय घरामध्ये पण असंच होऊ शकतं, अगदी गरीब घरामध्ये पण असं होऊ शकतं. कारण या ज्या या सामाजिक व्हॅल्यूज आहेत, समाजाने घालून दिलेले जे काही नियम आहेत ते आपण आपल्या मुलांपर्यंत किती किती महत्वाचे आहेत म्हणून पोहोचवतो हा प्रश्न आहे. याच्याकरता जे संस्कार आहेत ते संस्कार आईवडिलांवरती मुलांनी केले पाहिजेत आणि मुलांनी ते व्हॅल्यू म्हणून ऍक्सेप्ट केले पाहिजेत. आता या टीनेज मधल्या मुलांच्या आईवडिलांच्या पोटात प्रचंड धास्ती असते की हा या मुलाला जर आपण ही चावी दिली नाही, मोटरसायकल दिली नाही, अमुक दिलं नाही, ऍपल फोन दिला नाही, आणखीन काही दिलं नाही, तर मुलगा काय करेल, आपल्या जीवाचं बरं वाईट करेल का? कारण अशी पण तो धमकी देत असतो की हे मला द्या तरच, नाहीतर मी जीव देतो. म्हणजे हे जे निर्माण झालेलं आहे उतावीळपणा, तो त्याचीही उदाहरणं आपल्याला समाजामध्ये येता जाता दिसत असतात. म्हणजे ते अपघात असू शकतो, पोर्शे कार असू शकते, आणखीन काही असू शकतो, किंवा आत्महत्या पण असू शकते.
पण हा जो आपल्यातली पॉवर आहे की मी भावनिक दृष्ट्या तुम्हाला मॅनिप्युलेट करतो आहे आणि माझ्या मनासारखं करून घेतो आहे, कारण आत्ता मला ही गोष्ट हवी आहे. हा जो संस्कार झालेला आहे मुलांच्या बरोबर, आई वडील असे मुद्दाम संस्कार करतात असं नाही की काय तू काही करू शकतो. मी ते पण पिक्चर मध्ये फक्त बघतो की असे अरे राविनी बेटा तू कुछ भी कर सकता है असं म्हणू शकतात. पण सर्वसाधारणपणे पालक असं कसं असं नाही म्हणत की तू काही पण करू शकतो, परंतु त्यांच्या actions speak louder than the words. म्हणजे तुमचं म्हणणं काही असलं तर ते मुलांच्या गळी उतरवणं खूप कठीण असतं आणि ते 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 पालकांनी स्वीकारलंच पाहिजे आणि ती जबाबदारी त्यांचीच आहे. आणि मी म्हटलं त्याप्रमाणे लहानपणापासून होतं. अगदी तुमच्या खेळाच्या दुकानात गेल्यानंतर सगळी खेळणी मला पाहिजेत, मॉलमध्ये गेल्यानंतर पण आपण अशी दृश्य लहान मुलांची अशी दृश्य दिसतो, किंवा मुलं ऐकतच नाहीत, मला अमुक पाहिजे तमुक पाहिजे असं म्हणत असतात. सो जो एक प्रकारचा आपण म्हणू चंगळवाद बोकाळलेला दिसतो, तो एक it's a very very sad. म्हणजे मला त्या पालकांकडे बघून वाईट वाटतं की काय आपण कोणत्या हेतून मुलांना लहानाचं मोठं करत असतो आणि काय होतं. तर हे जो संवाद आहे ना, हा संवाद आहे ना प्रियदर्शिनी, तो आपल्या समाजातला तुटलाय आणि मी तो सगळ्या थरातले लोक बघतो, यांनी गांजलेले अतिशय श्रीमंत लोक पण बघतो आणि जेमतेम घर संसार चाललेला आहे, जेमतेम काहीतरी मिळतंय आणि तो मुलगा 1 लाख रुपयाचा फोन मागतो, असं पण आपण बघतो.
आणि ब्लॅकमेलिंग, इमोशनल ब्लॅकमेलिंग हा प्रकार मध्ये खूप.
त्यामुळे हा जो तुटलेला संवाद आहे हा महत्वाचा आहे. हा,
आणि टीनेज म्हणजे बेसिकली अशा पद्धतीचं वय असतं की घरातून तुम्ही सोशलाइज पूर्ण झालेली नसता, तुमची ती प्रोसेस चालू असते. अशा या प्रोसेसमध्ये काही कायदे असतात, काही नियम असतात आणि हे नियम तुम्ही पाळले पाहिजे.
अगदी.
हे शिकवण्यासाठी पालकांनी नक्की काय करायला हवं?
मला असं वाटतं की याची सुरुवात आपल्या घरापासून होते. काय गोष्टी योग्य आणि काय गोष्टी अयोग्य. आपण उद्धटपणे वागणाऱ्या किंवा अरेरावी करणाऱ्या मुलांना शिस्त लावण्याकरता आपली नजर काफी होऊ शकते. माझ्या वडिलांना आणि आईला हे पसंत नाहीये, त्यांच्या व्हॅल्यूज मध्ये या गोष्टी बसत नाहीयेत, हे मुलांना कळलं पाहिजे. पण त्याच्याकरता तुमचा संवाद असायला हवा. एका पुस्तकाचं छान कव्हर आहे, त्याच्यावरती त्यांनी मस्त म्हटलंय, talk so that children will listen and listen so that children will talk.
म्हणजे हा जो चॅनल आहे ना तो ओपन राहायला पाहिजे पेरेंट्स बरोबर. आणि तू म्हणालीस ते अगदी बरोबर आहे, या वयातल्या मुलांना घराबाहेरचे, परत मी तेच म्हणतो की ह्याला कोणताही धर्म, कोणतीही जात पात, आर्थिक वर्ग कशाचही आता त्याला अडवणूक राहिली नाही. प्रत्येक घरामध्ये दिसून येणारी गोष्ट आहे की या अशा घटना घडण्यामागे जो आता मी म्हटलं मुद्दा माझा सटकला, तुझं संवाद व्हायला पाहिजे. त्या संवादाकरता पहिल्यापासून आपण त्याची रुजवात केली पाहिजे. आपण काय बोलतो, कुठे बोलतो, कसं बोलतो हे महत्वाचं आहे. माझा मुद्दा असा होता की या वयातल्या मुलांना आपल्या कुटुंबापेक्षा, आई वडिलांपेक्षा बाहेरचं जग जास्त खुणावत असतं, ज्याला पिअर प्रेशर आपण म्हणतो.
हो.
की we don't know किती किती मुलांसमोर त्यांनी म्हणजे मुलं शो ऑफ करत असतात. आहे ना की मेरे पास माँ है,
<chuckles> अगदी. हो, हो.
हे आता संपलंय दिवस, हे दिवस संपले. मेरे पास माँ है, मेरे पास अमुक कार है, मेरे पास ऍपल है, मेरे पास ये है वो है, हे म्हणतात मुलं.
अगदी.
कारण आपण तसं संस्कार निर्माण केलाय.
आणि गाड्यांची नावं तर सर्रास घेतली जातात. खास करून ट्युशन्स आणि याच्यामध्ये जाण्यासाठी आजकाल आपण बघतोय की त्यांचं वय नसतं, पण तरीही त्या पद्धतीच्या गाड्या ज्या आहेत त्या त्यांना हातामध्ये, अगदी टू व्हीलर्स पण आपण सर्रास ज्या मुलांचं वय 18 पूर्ण नाही तेही वापरताना आपण बघतोय.
मला वाटतं की ही जी कायद्याचा जो धाक आहे तो धाक आहे. कायद्याचे दोन पर्पज आहेत. एक म्हणजे कसं वागावं हे सांगतात, आणि असं वागलं नाही तर काय होऊ शकतं ह्याचे डिटरंट आहे. कायदा इज जे वे ऑफ लाईफ आहे, at the same time it is deterrent की अशी शिक्षा होऊ शकते आणि हा गुन्हा आहे. This has to be clear. मला असं वाटतं की मी अनेक शाळांमधनं, कॉलेजमधनं पण मी हे सांगतो की शाळा किंवा सामाजिक संस्था, these R agencies ज्यांच्यातर्फे आपण हा सिरियसनेस मुलांपर्यंत पोहोचू शकतो. मला आठवतं एकदा मुंबईतल्याच एका मध्य मुंबईतल्या एका कॉलेजमध्ये आम्ही म्हणजे असं पॅनल होतं की विद्यार्थ्यांचं गैरशिस्त वागणं, तिथे खूप सिनियर पोलीस कमिशनर आले होते आणि त्यांनी खूप खूप छान पद्धतीने मुलांशी ते बोलत असताना मुलं जेव्हा गडबड करायला सुरुवात केली तेव्हा त्यांनी आपल्या आवाजात सांगितलं की तुम्हाला ऐकायचं नसेल तर बाहेर जा, पण बाहेर गेलात तर तुम्ही समाजाच्या बाहेर जाता हे लक्षात ठेवा.
म्हणजे महत्वाचं काय होतं, ते काय बोलले ते सोडून देऊ आपण, किंवा काय त्यांचं स्वतःच असणंच हे महत्वाचं होतं. त्यामुळे या वयातल्या मुलांपर्यंत ज्या काही सामाजिक संस्था आपल्याकडे काम करत असतात, म्हणजे पोलीस म्हणून, यंत्रणा म्हणून, पोलीस यंत्रणा म्हणून, सरकारी यंत्रणा म्हणून, त्यांची इंटरॅक्शन व्हायला पाहिजे. आता आपण सेक्स एज्युकेशनच्या गोष्टी करतो, या डॉक्टर जाऊन शिकवतात ना, तसं ट्रॅफिकच्या गोष्टी मुलांना शिकवल्या जातात, पण पोलिसांच्या पण गोष्टी मुलांना शिकवल्या पाहिजेत. काय योग्य आणि काय अयोग्य हे कळलंच पाहिजे मुलांना, आणि ते स्पष्टपणे कळलं पाहिजे. There is no lad about it.
तर मला एक आणखीनही गोष्ट आठवते की बऱ्याच वेळेला मुलांना हे कळत नाही टीनेजमध्ये की त्यांचे हार्मोनल चेंजेस आणि या सगळ्या गोष्टी होत असतात, त्यामुळे हम करे सो कायदा अशा पद्धतीची एक भाषा जी आहे ती त्याच्या ह्याच्यामध्ये वापरली जाते. पण तुम्ही म्हणायचं कुठपर्यंत किंवा तुमच्या स्वातंत्र्याची पेरीफेरी कुठपर्यंत आहे, तर तुम्ही काठी फिरवता आणि ती काठी दुसऱ्याच्या नाकाला लागत नाही तिथपर्यंत तुमची पेरीफेरी. ज्या क्षणी त्याचं नाक सुरू होतं त्या क्षणी तुमचं स्वातंत्र्य संपतं. हे मला वाटतं आजकाल आपण मुलांना सांगायला कुठेतरी विसरलेलो आहोत. आणि दुसरी एक मोठा फॅक्टर या सगळ्याला जबाबदार आहे तो म्हणजे सोशल मीडिया. कारण ही जी मुलं वागतायत ही 2 वर्षापूर्वी कोरोनाचा एक खूप मोठा काळ त्यांनी पाहिलेला आहे, ज्या काळामध्ये त्यांचं सोशलायझिंग सुरू झालेलं असेल किंवा सुरू व्हायला हवं होतं, त्या काळात यांनी स्क्रीनला आपलंसं केलं आणि तेच सोशलायझिंग आहे. मग या सोशलायझिंगला कुठलीही नाकाची मर्यादा नाहीये, तुम्ही कुठेही छडी फिरवू शकता, हे तिथे आहे. पण ऍक्च्युअल जेव्हा तुम्ही सोशलायझिंग करायला जाता तिथे मात्र अनेक मर्यादा आहेत, कायदे आहेत. त्यामुळे याच्यातला डिफरन्स समजावून सांगणं आणि खास करून कोरोना जनरेशनला हा त्या मानानं थोडासा पालकांना चॅलेंजिंग नक्की आहे. सर, तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
मला असं वाटतं की आता खूप चांगला मुद्दा प्रियदर्शिनी मांडलास की हा जो आत्ताचा जो काळ आलेला आहे तो एका मोठ्या विचित्र गॅप नंतर आलेला आहे. म्हणजे आपल्याला हे एक उदाहरण आपल्याला दिसलं, परंतु what you said was absolutely right की मी मोबाईलच्या थ्रू अभ्यास करतो आहे, युट्यूब बघतो आहे, पॉर्नोग्राफी बघतो आहे, टाइमपास करतो आहे, की कोणाशी संधान जुळवतो आहे, Instagramमध्ये मला भेटणारे कोण मित्र आहे, कोण मैत्रिणी आहेत, त्यांचं वय किती, आपलं वय किती, ह्याची जाणीव मुलांना होत नाही. कारण अयोग्य वेळेला त्यांच्या हातामध्ये काय म्हणतात ते राक्षसाचं बटन दिलं आणि ते आपल्या अंगावर येत आहे. त्यावेळेला ते इनएव्हिटेबल होतं, म्हणजे ते अपरिहार्यपणे या गोष्टी घडत गेलेल्या आहेत. पण त्यावेळेला सुद्धा असे प्रश्न निर्माण होते आणि आता ते हे जास्त प्रमाणात दिसून येणार आहे. कारण सोशल मीडिया हा सोशल मीडियाचे एटिकेट्स असतात. म्हणजे जसं सामाजिक वातावरणात आपण वावरत असतो तेव्हा आपले जे कशा प्रकारे वागावं ह्याचे नियम दिलेले असतात. म्हणजे जिना उतरताना डाव्या बाजूनी उतरा, इतकी साधी गोष्ट असू शकते ती, अगदी क्षुल्लक वाटेल आपल्याला ती गोष्ट, पण त्याचं पालन सुद्धा आपल्याला होताना दिसत नाही. म्हणजे काय, तर आपल्याला डूज आणि डोंट्स हे सोशल मीडियामध्ये पण असतात. बेसिकली सोशल मीडियामध्ये पण विचारलं जातं की तुमचं ॲडल्ट वय आहे का म्हणून, ते बिनधास्तपणे लोक काही करत असतात. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो समाजात वावरण्यानं, सोशल मीडिया म्हणजे काहीतरी ते सोशल आहे ना, समाज आहे एक प्रकारचा, तो समाज व्हर्च्युअल आहे, पण त्या समाजाच्या पण काही नीती नियम आहेत आणि कायदे कानून आहेत, ते पण आपण शिकवले पाहिजे. शिकवले पाहिजे म्हणजे ते कळले पाहिजे. कोणती गोष्ट आपल्या अंगावर पलटली की आपण काहीतरी म्हणायला लागतो, परंतु तिथे पण अशा प्रकारचे नीती नियम आणि अशा गोष्टी असू शकतात. याचं भान मुलांना निर्माण करून दिलं पाहिजे. आणि माझ्या मते त्याच्याकरता शाळेमधनं, सामाजिक संस्थांमधनं सातत्याने या गोष्टीची रिव्हिजन व्हायला पाहिजे, या गोष्टीची क्लॅरिटी मुलांच्या पर्यंत पोहोचायला पाहिजे. पालक फक्त एकच नाहीये, सगळा समाज याला आपण रिस्पॉन्सिबल आहे. उद्या तोच घेऊन गेला असा मुलगा तर आपण त्याच्या मित्रांनी कौतुक केलं असं ना, क्या बात आहे यार, तर नेक्स्ट टाइम पण घेऊन ये. तर नेक्स्ट टाइम पण घेऊन ये म्हणजे काय, नेक्स्ट टाइम काय होईल काय माहिती. आणि फक्त तो समजा तो कालच 18 वर्षाचा झाला असता आणि त्याच्या हातात गाडी दिली असती तर काय काही होऊ शकतं ना. असं काही नाही की तो 15 वर्षाचा मुलगा आहे म्हणून, 16 वर्षाचा मुलगा आहे म्हणून ती अपघात झाला. ड्रंकन ड्रायव्हिंग कुठच्याही वयात होऊ शकतं. त्यामुळे जबाबदारी ही त्या वयामध्ये जास्त म्हणजे पालकांची होते, पण नंतर ती वाहन चालकाची आणि रस्त्यावर फिरणाऱ्या लोकांची पण होते ना. Pedestrians are also have their own, त्यांनी पण व्यवस्थित म्हणजे वावरलं पाहिजे. तर माझ्या मते दिस इज आपल्या समाजातले या ज्या कोसळत्या व्हॅल्यूज आहेत, they hurt असं वाटतं.
We have to think about it. म्हणजे मुलांनी जरी नाही केलं तरी मला असं वाटतं पालकांनी या सगळ्याबद्दल खूप गहनपणे विचार करायला हवा. बऱ्याचदा पालकांचा एक असा ॲटिट्यूड असतो की जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलाला मिळेल, पण त्या वस्तूच्या किंवा त्या प्रिव्हिलेजच्या निमित्तानं तुम्ही मुलांच्या हातात काय देतायत हे त्याच्यासाठी खरंच गरजेचं आहे का, आणि त्याच्यातून काय भविष्य, काय पद्धतीचं भविष्य तो रेखणार आहे, याकडेही पालकांनी नक्कीच मला असं वाटतं की लक्ष द्यायला हवं.
मला असं वाटतं की महत्वाचा मुद्दा हा आहे की मला जे मिळालं नाही ते माझ्या मुलांना मिळालं पाहिजे अशी इच्छा पालकांची असणे ह्याच्यात मी काही चूक म्हणत नाही. म्हणजे तुम्ही माझी स्वप्न तू पूर्ण कर याच्यापेक्षा तुझी स्वप्न तू पूर्ण करायला मी मदत करतो अशी ॲटिट्यूड असू शकते. असं काही नाही की माझी स्वप्न तू पूर्ण कर, नाही, त्यांची पण स्वप्न असतात ती पूर्ण करायला पण. पण अखेर हा महत्वाचा मुद्दा होतो की आपण कोणत्या जगात वावरतो.
एक काळ असा होता की जे म्हणतात की आम्ही तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. We came from a deprived community ना, जिथे सहज संधी उपलब्ध नव्हत्या. मी जेव्हा माझा थिसिस लिहिला तेव्हा वन वन भटकून मला रेफरन्सेस शोधावे लागत होते. आता क्लिक ऑफ the button मला मिळतात, त्यामुळे मी कॉपी पेस्ट करून काही लिहू शकतो. तसं नाहीये. जे रिगरस करायला पाहिजे त्याच्याकरता तुम्हाला जे कष्ट करावे लागतात ते कष्ट करावेच लागतात आणि तेच शिक्षण असतं. म्हणजे आता मी माझा मुलगा PhD करतोय, तो पण हेच करत असतो, परंतु किती हार्डवर्क करावं लागतं हे लक्षात आहे.
अगदी
तर मला असं वाटतं की we are living in the world of abundance, not deprivation, abundance. आणि अबंडंट असलं की जी गोष्ट आपल्याला मिळते तिची आपल्याला किंमत कळत नाही.
बरोबर.
पाण्याचं वेस्टेज असो की आणखी कशाचं वेस्टेज असो, आणि it is all through. शहरी गाव, माझ्या मते गावात तरी जास्त असं आहे. शहरात तुम्हाला कोणी ओळखत पण नाही. गावात तुमची गाडी, मोटरसायकल सगळ्यांना सगळ्यांना कोण कोणाचा मुलगा माहिती असतं.
चर्चा होऊन जातं एकदम, अच्छा यांच्या मुलाची ही गाडी आहे किंवा त्यांच्या,
असं हे जास्त अनॉनिमिटी नसते ना तिकडे, त्यामुळे तिथे या गोष्टी जास्त घडतायत
अगदी त्याचं स्वरूप छोटं मोठं कुठल्याही प्रकारचं असू शकेल, पण अशा निमित्ताने असे टीनेज मुलं की ज्यांना कायद्याचा धाक नाहीये किंवा कायदा त्यांना माहिती नाहीये, अशी मुलं आपण तयार करून आपण कुठल्या पद्धतीचे नागरिक तयार करतोय यावरही मला असं वाटतं पालकांनी विचार करायला हवा.
असं माझं.
बऱ्याचदा वस्तू तुम्ही त्यांना कमी दिल्या तरी चालेल, पण सोशलाइज कसं व्हायचं किंवा याचे नियम काय आहेत अगदी ते, किंवा इथिक्सही म्हणता येऊ शकतील. हे इथिक्स काय आहेत, हे इथिक्स मुलांना शिकवले तरच मला असं वाटतं की एक सुजाण उत्तम नागरिक आपण तयार करू. भौतिकदृष्ट्या आपण अनेक गोष्टी त्यांना प्रोव्हाइड करू शकतो, पण हे इथिक्स काही ठराविक काळानंतर त्यांच्या अंगात रुजवणं हे फार अवघड जातं आणि त्याच्यानंतर आपण बघतोय की काय पद्धतीच्या घटना होत आहेत. अर्थात याला पालक जबाबदार आहेत नाहीयेत ही गोष्ट वेगळी आहे, पण आपल्या घरांमध्ये जी पाल्य आहेत किंवा आपल्या घरांमध्ये Teenagers मुलं वावरत आहेत, ही व्यसनाधीनतेच्या आहारी जात आहेत का, ही कायद्याच्या बाजू ओळखतायत की नाही ओळखतायत, त्याचा धाक त्यांना वाटतोय की नाही वाटतोय, हे बघणंही एक नागरिक म्हणूनही आणि एक पालक म्हणूनही आपलं नक्कीच कर्तव्य आहे. Sir, thank you so much तुम्ही इथे आलात आणि इतक्या नाजूक म्हणता येईल, कारण टीनेजचं वय जे आहे ते पालकांसाठी तितकंच धोकादायक आता म्हटलं जातं आणि मुलांसाठी तर अगदीच आहेच.